नमस्कार, महाराष्ट्र ब्रेकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात अत्यंत भयानक असा प्रकार घडला आहे. महाराष्ट्राच्या कोकणपट्टीत मालवण स्थित परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते जवळपास वर्षभरापूर्वीच shivaji maharaj यांच्या पुतळ्याचे अनावरण केले होते. त्यामुळे समस्त शिवप्रेमींसह अखंड hindu लोकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे आणि एक प्रकारे महायुती सरकारवर त्यांचा रोष आहे. आणि अर्थात कारण देखील तेवढंच सक्षम आहे की छत्रपती shivaji maharaj यांचा भव्य आणि तेवढाच पूर्णाकृती पुतळा हा कोसळला कसा, कुठे नेमकी चूक झाली आणि कुठे मेजरमेंट घेण्यास सरकार आणि शासन कमी पडलं, जाणून घेऊया नक्की हा प्रकार काय आहे. आपल्या सर्वांना आठवतं की नौदल दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीत लगत असलेल्या मालवण पट्ट्यात shivaji maharaj यांचा मोठा पूर्णाकृती पुतळा उभा केला होता आणि त्याप्रमाणे नौदल दिन देखील साजरा केला होता. त्यावेळी मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती shivaji maharaj यांचा पूर्णाकृती पुतळा उभारला आणि एक प्रकारे वाहवा नरेंद्र मोदी आणि बीजेपी सरकार यांनी मिळवली. मात्र आज जवळपास आठ महिने झाले आणि या आठ महिन्यातच shivaji maharaj यांचा पुतळा पूर्णतः कोसळला. त्यामुळे कोकणसहित संपूर्ण महाराष्ट्रात एक रागाचं वातावरण बनलं आहे. त्यामुळे हा पुतळा पडला कसा यावर देखील आता तपास केला जाणार आहे. येत्या काळात स्पष्ट होईल की पुतळा हा नक्की कसामुळे पडला, म्हणजे नैसर्गिक का अनैसर्गिक पद्धतीने. जवळपास आठ महिने म्हणजे चार डिसेंबरला नरेंद्र मोदी यांनी मालवणमध्ये नौदल दिनानिमित्त शिवरायांच्या पुतळ्याचे लोकार्पण केले होते. परंतु आता आठ महिन्यातच हा पुतळा पूर्ण पडल्याने शिवप्रेमींसह संपूर्ण hindu समाज रागात आहे, नैराश्यात आहे आणि त्यांनी या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी लावून धरली आहे. आता या सर्व प्रकरणातून अशी देखील मागणी पुढे येत आहे की मुख्यमंत्री यांनी जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा. प्रश्न तर हाच आहे की shivaji maharaj यांचा पूर्णाकृती पुतळा पडल्यावर मुख्यमंत्री आणि महायुती सरकार राजीनामा देईल का, थोडी तरी लाज बाळगेल का, असा प्रश्न शिवप्रेमींकडून व्यक्त केला जात आहे. कारण पुतळा कशामुळे पडला हे अजून स्पष्ट झालं नसलं तरी एवढा मोठा भव्य पुतळा पडला कसा असा संतप्त सवाल विचारला जात आहे. आणि एवढा मोठा पुतळा जर उभारायचाच होता तर काळजी का घेतली नाही, कुठले पॅरामीटर्समध्ये सरकार कमी पडलं, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. त्यात देखील हा पुतळा पडल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक हे आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचं ऑफिस तोडल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. आता अनेक प्रकारे हे वातावरण गरम होणार आहे. महायुती सरकार आणि खास करून मुख्यमंत्री हे प्रकरण कसं हाताळतात हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.